अजंग येथील शेतकऱ्याची राहत्या घराची भिंत पाडली, संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान, तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. याबाबत अधिक वृत्त असे की दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास भाऊसाहेब तुळशीराम माळी शेतकरी वय सेहेचाळीस यांचं शेती व्यवसाय असून त्यांच्या राहत्या घराचा शेजारी अस- भिंतीला भिंत लागत असलेल्या शेजाऱ्याकडून घर काम करताना भिंत पाडल्याचा आरोप भाऊसाहेब माळी यांनी केला असून सदर भिंत पडल्यामुळे तील भांडेकुंडे घरगुती संसारोपयोगी वस्तूंचे नुकसान झाले असून भिंत देखील कोसळली. सदर भिंत बांधून मिळावी, भिंतीचे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी भाऊसाहेब तुळशीराम माळी यांनी केली आहे. या संदर्भात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून पुढील तपास चालू असल्याचे समजते. तर भिंत पाडल्याच्या कारणावरून संबंधित शेजाऱ्यांनी शिवीगाळ देखील केली असून जीवे ठार मारण्याची धमकी दिली असल्याची फिर्याद तालुका पोलीस स्टेशन येथे भाऊसाहेब तुळशीराम माळी यांनी दिली असून सदर भिंत बांधून मिळावी व संसारोपयोगी वस्तू झालेले नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी भाऊसाहेब माळी यांनी केली आहे.
गाव अजंग, तालुका जिल्हा धुळं. आणि सत्तर ते ऐंशी वर्षापासून घर होतं, जुनं घर होतं. तर आज माझं संसार सगळा उघड्यावर आलेला आहे. बाजूवालांनी घर पाडलं तर त्यांनी आई विसन जे सी बी लावलेलं आहे, अ, हाटकून जे सी बी लावलेलं आहे. जे सी बी काही स माझा संसार सगळा उद्ध्वस्त झाला आता. तर याची ब- भरपाई जे सामनेवाला जे सी बीवाला आहे, ते मालक घर मालक बांधून राहिला, त्यांनी माझी भरपाई देण्याबाबत शासन काय करेल? तर शासन मा मी आता उघड्यावर पडलेलो आहे. तर माझं घरातलं माझी बाई कोरोनामध्ये वारलेली आहे. माझं लहान लहान दोन मुलं आहेत. तर ते संपर्कात ते ते स- बाजूवालांनी भरपाई कायद्याने मिळण्याबाबत.
आणि तुम्ही
तक्रार पोलीस स्टेशनला केली, पोलीस लोकांनी पैसे खाऊन घेतले आणि मला सांगून राहिले ते तर तो तुम्ही क- ब- महसूल खात्यात जा, हो असं मा त्यांचं म्हणणं आहे. पण नियमाप्रमाणे प पोलीस स्टेशनने का पंचनामा करायला पाहिजे होता, नियमाप्रमाणे अं, मार्गदर्शन द्यायला पाहिजे होतं. पोलीस लोकांचं कुठली बी मदत मला नाही शे आजपर्यंत. पोलीस जे बी काम तहसीलदारने बी दखल घ्यायची पाहिजे. आणि आता शेवट मी कोर्टाला विनंती केलेली आहे, कोर्टाला मी नोटीस दिलेली आहे आता शेवट.